नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ अगदी नेहमीप्रमाणेच तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आजचा जो व्हिडिओ आहे जेवणाचा व्हिडिओ आहे, पण जेवणामध्ये मी जे गोड बनवलं होतं त्याची recipe पटकन तुमच्याबरोबर शेअर करते. आणि आजच्या जेवणामध्ये की नाही कस्टर्ड रबडी बनवली होती आणि त्याच्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध जे आहे पॅनमध्ये गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये केशरच्या 5-6 काड्या टाकून घेतल्यात. ही आहे कस्टर्ड पावडर जी आपल्याला रेडीमेड अवेलेबल होऊ शकते कुठूनही. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे दूध आहे ते 2-3 चमचे टाकून व्यवस्थित अशी स्लरी बनवून घेतलेली आहे. आता जो पण आपण फ्लेवर घेणार कस्टर्ड पावडरचा, त्याचा कलर त्या रबडीला येतो, त्याच्यामुळे केशर टाकायलाच हवं असं काही नाही, पण माझ्याकडे होते तर मी टाकून घेतले. त्याच्यानंतर दुधाला उकळी आल्यावरती जे मिश्रण आपण कस्टर्ड पावडरचं बनवून घेतलेलं आहे ते थोडं थोडं टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण त्याचे पटापट गठ्ठे होतात, त्याच्यामुळे पटपट पटपट ते ढवळून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे साखर टाकायची आहे आणि मधला व्हिडिओ गायब, तर त्याच्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट रबडी दाखवलेली आहे. पण रबडीची कृती एवढीच आहे, 7 ते 7-8 मिनटं उकळवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला पाहिजे तसं ड्रायफ्रूट वगैरे टाकून सुशोभित करून घ्यायचं आहे ते. तर मधला व्हिडिओ कसा काय काय झालं, शूट झालाच नाही वाटतं, त्याच्यामुळे ते राहून गेलं. तर त्याच्यानंतर की नाही मला आणखीन एक कमेंट होती की तुम्हाला एवढी सगळी थाळी बनवायला किती वेळ लागत असेल. तर जेवण बनवायला फारसा वेळ लागत नाही, पण जेव्हा आपण व्हिडिओ करून एखाद्याला दाखवणार असतो की नाही, तर त्यावेळी स्वच्छतेची काळजी घ्यावी लागते. म्हणजे दिसायला चांगलं दिसलं पाहिजे तर कोणतरी बघणार. आणि त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवून खूप बारकाईने जेवणाचं ताट किंवा जेवण दाखवताना ही काळजी खूप घ्यावी लागते, त्याच्यामुळे थोडासा वेळ होतो. बाकी जेवण तर आपण सगळ्याजणी रोज करतोच, तेवढाच वेळ लागतो मलाही. आणि चला आजच्या जेवणामध्ये बघू काय काय आहे. ही आहे कस्टर्ड रबडी, त्याच्यानंतर आहे वरण, ही आहे काळ्या वाटाण्याची उसळ, केळीची कापं आणि कोशिंबीर आहे. आणि हे असं काहीतरी मध्येच माझ्याकडून होतं, ते मग असं नीट करून घ्यावं लागतं. त्याच्यानंतर आहे जिरा राईस आणि ह्या आहेत चपात्या. तर असं सगळं जेवण होतं आणि हे सगळं मला करायला फक्त तुमच्या कमेंट्समुळे शक्य होतं. खूप छान छान तुमच्या कमेंट्स असतात. तर असं होतं आजचं जेवण. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.